हे महाराष्ट्रातील संत कवी होते. त्यांचे आडनाव रेळेकर असे होते. ते मराठी भाषामधील सर्वाधिक जुन्या काळातील कवीपैकी एक होते. त्यांनी वज्र भाषामध्येही काव्य रचले. शिखांच्या गुरु ग्रंथ साहेबातले चरित्रकार, आत्मचरित्रकार आणि कीर्तनाच्या माध्यमातून भागवत धर्म पंजाबपर्यंत नेणारे आद्य प्रचारक ते होते. त्यामुळे पंजाबी मंडळी तसेच संबंधित मंडळी आज त्यांच्या जन्मस्थानाचा म्हणजेच नरसी नामदेव या गावाचा विकास करण्यासाठी धडपडत आहेत. नरसी नामदेव हे गाव महाराष्ट्रातील मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यातील असून तेथे संत नामदेव महाराज यांच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुद्धा 2019 मध्ये झाला. भक्त शिरोमणी संत नामदेव हे संत ज्ञानेश्वरांच्या कालखंडात होऊन गेले. वारकरी संप्रदायाचे प्रचारक नामदेव महाराज नामदेवाचे आणि नामविद्येचे आद्य प्रणेते असलेले महाराष्ट्रातील ते एक थोर संत होत. आपल्या कीर्तन कलेमुळे प्रत्यक्ष पांडुरंगाला डोलायला लावणारी अशी त्यांची कीर्ती होती. संत नामदेव प्रत्यक्ष श्री विठ्ठलाच्या निकटवर्ती असलेला सखा होता असेही मानले जाते. संत नामदेव हे वारकरी संप्रदायाचे महान प्रचारक असून भारतभर त्यांनी त्या बाबतीत भावनिक एकात्मता साधली. भागवत धर्माची पताका पंजाबपर्यंत घेऊन जाण्याचे कार्य त्यांनी स्वकर्तृत्वाने केले. दामा शेट्टी हे संत नामदेवांचे वडील व गोणाई त्यांची माता होती. दामा शेट्टींचा व्यवसाय कपडे शिवणे हा होता, म्हणजेच ते शिंपी होते. त्यांच्या अगोदरच्या सातव्या पिढीतील पुरुष यदुशेठ हे सात्विक प्रवृत्तीचे भगवत भक्त होते. सध्याच्या हिंगोली जिल्ह्यातील नरसी बामणी नरसी नामदेव हे संत नामदेवांचे जन्मगाव होय.
आपल्या आयुष्याची पुढची उर्वरित वर्षे म्हणजे 54 वर्षे त्यांनी भागवत धर्माच्या प्रचारासाठी वेचले. संत नामदेव हे 80 वर्षाचे झाल्यानंतर इहलोक सोडून जाण्याचे त्यांनी ठरवले. आषाढ शुद्ध एकादशी शके 1272 रोजी विठ्ठलापुढे जाऊन आज्ञा द्यावी अशी विनंती केली. त्यानंतर आषाढ वद्य त्रयोदशी शके 1272 या दिवशी त्यांनी पंढरपूर येथे विठ्ठल मंदिराच्या महाद्वारी समाधी घेतली. विठ्ठल दर्शनासाठी येणाऱ्या सर्व संत सज्जनांची धूळ आपल्या मस्तकी लावावी ही त्यांची इच्छा असल्यामुळे महाद्वाराच्या पहिल्या पायरीवर ते समाधीस्थ स्थान तयार करण्यात आले आहे.
तर अशा रीतीने संत नामदेव महाराजांनी आपल्या जीवनाचा एक मोठा कालखंड भागवत धर्माच्या प्रसारासाठी वेचला, भागवत धर्माचा प्रचार केला आणि वारकरी संप्रदायाची ही प्रतिमा संपूर्ण भारतभर त्यांनी पसरवली आणि म्हणूनच त्यांना संत शिरोमणी नामदेव महाराज असे म्हटले गेले. आजच्या या त्यांच्या 791व्या जयंतीनिमित्त या उद्देश होता जीवनाचा की नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, हाच वसा घेऊन आपण सर्वांनी ज्ञानदीप लावण्यासाठी प्रयत्न करावेत. हीच संत नामदेव महाराजांचा पुन्हा एकदा जय जयकार करत, त्यांना एक प्रणाम करत हा आजचा आपला इथं थोडक्यात भाग इथे संपत आहे. शब्द श्रीमंती काव्यमंच आणि हॅपी इंडिया मुवमेंटतर्फे संत श्री श्रेष्ठ संत शिरोमणी नामदेव महाराजांना पुन्हा एकदा भावपूर्ण नमन. सर्वांना पुन्हा एकदा हॅपी इंडिया मुवमेंट आणि शब्द श्रीमंती काव्यमंचातर्फे रामकृष्ण.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत.